नमस्कार. सयाजीराव ऐश्वर्याच्या घरी आलेले असतात, म्हणजेच रणदिव्यांच्या घरात. सयाजीरावांना बघून ऋषिकेशच्या डोक्यात तिडीक गेलेली असते. ऋषिकेश मोठ्याने ओरडतो, तुम्ही इथे काय करताय? माझ्या वडिलांना किडनॅप करून ठेवणाऱ्या माणसाने माझ्या घरात पाऊलसुद्धा ठेवायचं नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश अहो त्यांचं ऐका तरी. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, जानकी मला तुझं काहीच ऐकायचं नाही. जानकी मी तुला सकाळीच सांगितलं होतं, तुला जे करायचं आहे ते तू कर, पण उगाचच मला या गोष्टीमध्ये ओढू नकोस, कारण माझ्यामध्ये एवढी माणुसकी नाही. ज्या माणसाने माझ्या वडिलांना किडनॅप केलं, त्यांची जी अवस्था केली ती मला बघवली नाही. तरीसुद्धा जर का तुला माफ करायचं असेल तर तू करू शकतेस, मी कधीच तुला म्हणणार नाही. जानकी तू माझ्या म्हणण्याप्रमाणे वाग, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव जानकी, मला तुझं म्हणणं पटतच नाही. तेव्हा मात्र मोठ्याने जानकी चिडलेली असते. जानकी बोलते, ऋषिकेश मला कळतंय सयाजी काका चुकले आहेत, पण चुकलेल्या माणसाला सुद्धा आपण आपल्या घरात ठेवतोच ना. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी तुझं काय म्हणणं आहे, प्लीज माझ्याशी नीट बोलशील? तेव्हा जानकी बोलते, सारंग भाऊजी किती वेळा चुकलेत? सारंग भाऊजींनी ऐश्वर्याच्या नादाला लागून आपल्यावरती किती वेळा अन्याय केलाय विचार करा. जर का आपण चुकलेल्या सारंग भाऊजींना एक संधी देऊ शकतो तर आपण सयाजी काकांना एक संधी का देऊ शकत नाही? खरं तर मला याच गोष्टीचा त्रास होतोय. मुळात मला ही गोष्टच पटत नाही आहे. खरं सांगायचं तर या गोष्टीमुळे जे काही घडतंय ना ते खूपच चुकीचं आहे. सयाजी काकांना मी पाठीशी घालत नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, सयाजी काका चुकले ते मला मान्य आहे, पण माणूस चुकतो ऋषिकेश, पण माणसाला एक संधी तर दिली पाहिजे. ऋषिकेश तुम्ही जर का असंच म्हणत राहिला, ते बदलण्याचा विचार करत असतील तर तुम्ही त्यांना बदलून देणार नाही आहात का? ऋषिकेश मला तुमची ही गोष्ट पटतच नाही. ऋषिकेश मुळात तुम्ही असं वागलंच नाही पाहिजे, पण तुम्हाला समजवणार कोण? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी मला कळतंय, मला समजतंय, पण एक गोष्ट मात्र नक्की जानकी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करू शकत नाही आणि मला कोणालाही माफ करायची इच्छासुद्धा नाही. त्यावेळेला जानकी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सयाजीराव म्हणतात, ऋषिकेश अरे मला कळतंय बाळा, तू माझ्यावरती चिडला आहेस, हवं तर मी नानाची सुद्धा माफी मागतो. नाना तुझी पाय पाय धरून मी हात जोडून माफी मागतो, माझं चुकलं. त्यावेळेला नाना बोलतात, ए सयाजी गप्प बसा, माझ्याशी बोलायचा प्रयत्न करू नकोस, तुझ्यासारखा माणूस कधीच सुधारू शकत नाही. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, ते सुद्धा बरोबरच आहे नाना तुझं म्हणणं, मी कधीच सुधारू शकत नाही, मला पूर्णपणे खात्री आहे नाना तू काही चुकीचं वागतच नाहीस, पण खरं सांगू का नाना, खरंच माझं चुकलं. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, डॅड तुम्ही असं का करताय?
कशाला तुम्ही माफी मागताय? आणि तसंही कितीही माफी मागितली तरीसुद्धा तुम्हाला ही लोकं माफ करणार नाहीत, मग उगाचच कशाला स्वतःला त्रास करून घेताय? हे ऐकताच सयाजीराव उलट्या हाताची सणसणीत कानाखाली ऐश्वर्याच्या देतात आणि ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या पुरे कर तुझी नाटकं, खरंच मला तुझ्या नाटकांचा कंटाळा आला ऐश्वर्या. मुळात तू अशी कशी काय वागू शकतेस ग? ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तू सुधारणार नाहीच आहेस का? तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, डॅड तुम्ही माझ्या कानाखाली मारलीत माझ्या, डॅड तुम्ही असं कसं काय वागू शकता? त्यावेळेला लगेच मोठ्यानी सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, मुळात तू कसं वागतेस तुला कळतंय? एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच सयाजीराव जानकीजवळ जातात आणि जानकीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, जानकी, जानकी बाळा मला माफ कर, जानकी खरंच बाळा माझं चुकलं, खरं तर मी तुझ्याशी असं वागायला नको होतं, पण काय करणार, शेवटी माझ्या चुकीला काही माफी नाही, पण मी जे काही केलं ना ते मुद्दामून नाही केलं जानकी, प्लीज मला माफ कर. त्यावेळेला जानकी बोलते, काका माझी माफी मागायची गरज नाही, मी ह्या मताची आहे की माणूस कधी ना कधीतरी बदलतो आणि मी त्या माणसाला एक संधी देतेच, त्यामुळे तुम्ही स्वतःहून त्रास करून घेऊ नका. तेव्हा मात्र सयाजीराव जानकीकडे बघतच राहतात. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, वा जानकी वा. त्यावेळेला सयाजीराव बोलतात, ऋषिकेश मला कळतंय जानकी माझ्या बाजूने बोलते म्हणून तुला राग येतोय, पण प्लीज बाळा समजून घे, असं नको करूस. ह्या ऐश्वर्याची कट कारस्थानं मला माहिती आहेत ना, हिच्या नादाला लागून मी सुद्धा रणदिवे कुटुंब उद्ध्वस्त करायला निघालो होतो. पण खरं सांगायचं तर ज्या घरात जानकी सारखी सून आहे ते घर कधीच उद्ध्वस्त होऊ शकत नाही, कारण ती ढाल बनून घराच्या दरवाजातच उभी असते. हे ऐकून मात्र सुमित्रा बोलते, ते माहिती आहे हो, पण आता मात्र ती ढाल बनून नाही उभी राहत, तर घर उद्ध्वस्त करण्यासाठी उभी राहतीये. हे ऐकून जानकीच्या डोळ्यात पाणी येतं आणि जानकी बोलते, आई तुम्ही जर का माझ्यावरती अविश्वास दाखवत असाल तर माझ्या या अशा वागण्याला काय अर्थ राहिला? आई तुम्हीच सांगा, तुम्ही असा विचार कसा काय करू शकता? त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, जानकी मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही बाई, मी तुझ्यासमोर हात टेकले, खरं सांगू का मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही.
एक गोष्ट मात्र लक्षात ठेव जानकी, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. आज सकाळी मी तुला अगदी खडसावलं होतं, नाही सयाजीरावांच्या पेपरांवरती सया करायच्या, तरीसुद्धा तू केल्यास. त्याच वेळेला सयाजीराव बोलतात, हवं तर मी तुमची हात जोडून माफी मागतो, पण प्लीज जानकीला काही बोलू नका, कारण जानकीने जे काही केलं ना ते अगदी योग्य केलं. खरं तर जानकीमुळे मी बाहेर आहे. एक ना एक दिवस तुमच्या घरातील ऐश्वर्या नावाची घाण मी स्वतः बाहेर काढेन. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, डॅड तुम्हाला झालंय तरी काय, तुम्ही माझ्यावरती का चिडला आहात? त्यावेळेला लगेच सयाजीराव बोलतात, स्वतःच्या स्वार्थासाठी जी मुलगी आपल्या बापाचा सुद्धा विचार करत नाही, तिला रणदिवे घराण्यात टिकून राहायचं आहे म्हणून स्वतःच्या बापाला कायमचं गजाआड पाठवण्याचा प्रयत्न करते, ती मुलगी बापाचा सन्मान कधीच करू शकत नाही. ती मुलगी बापाच्या मनात तिची जागा कधीच तयार करू शकत नाही. आणि खरं सांगू का, नाही रक्ताची नाही कसलीच, पण जानकी मात्र मला सोडवण्यासाठी धावून आली. मान्य आहे तिने आधी माझ्यावरती आरोप केले, पण तिच्या वडिलांना वाचवण्यासाठी. पण जेव्हा तिला माझी बाजू कळली, मी खरंच बदलण्याचा प्रयत्न करतोय, तेव्हा मात्र जानकीने अजिबात पाऊल मागे नाही टाकलं, तर तिने सही केली माझ्यावरती विश्वास ठेवून. पण ऐश्वर्या तू काय केलंस? तू मात्र माझ्या पाठीत खंजीर खुपसलास. तुझ्यासारख्या मुलीला या घरात जागा नाहीच आहे ऐश्वर्या. पण आता माझ्याजवळ पुरावे नाहीत, पण जेव्हा पुरावे येतील ना तेव्हा मात्र ऐश्वर्या तू एकटी पडशील. सारंगराव माझे शब्द आहेत, तुमच्यापेक्षा माझ्या मुलीला मी ओळखतो, त्यामुळे मीच तुम्हाला सांगतो ऐश्वर्या काय नाव काय थराला जाऊ शकते ते. प्लीज ऐश्वर्यापासून लांब राहा. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याकडे बघतच राहतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सयाजीराव विखे पाटील ऐश्वर्याला धडा शिकवू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.